शेतकऱ्यांना तुमच्या मेहनतीचे कांदे आता अजिबात सडणार नाहीत आणि नफाही वाया जाणार नाही. सडलेले कांदे, कमी भाव, आर्थिक तोटा आता हे सर्व भूतकाळात टाका. का तर सांगते, राज्य शासन देत आहे 50% अनुदानावर शास्त्रशुद्ध कांदा चाळ. तुमच्या कांद्याचे संरक्षण, टिकाऊपणा आणि जास्त नफा मिळवण्यासाठी आजही अनेक शेतकरी कांदा फक्त जमिनीवर पसरवतात. परिणाम काय तर कांदा सडणे, वजन कमी होणे, गुणवत्ता घसरणे आणि मोठे आर्थिक नुकसान सहन करावे लागते. पण काळजी करू नका, राज्य शासनाच्या कृषी विभागातून आता शेतकऱ्यांसाठी उपलब्ध झालंय 50% अनुदानावर कांदा चाळ आणि लसूण साठवणूक गृह. 5 ते 1000 मेट्रिक टन क्षमतेसाठी शास्त्रशुद्ध पद्धतीने उभारणी, टिकाऊपणा आणि जास्त नफा दोन्ही मिळवा. योजनेचा लाभ घेण्यासाठी स्वतःच्या मालकीची जमीन, सातबारा उतार्यावर कांदा पिकाची नोंद, वैयक्तिक शेतकरी, शेतकरी गट, महिला शेतकरी गट, शेतकरी उत्पादक संघ आणि नोंदणीकृत शेतकरी संस्था पात्र आहे. अनुदानाचे स्वरूप काय तर 5 ते 25 मेट्रिक टन क्षमतेसाठी प्रति मेट्रिक टन 8,000 रुपये ग्राह्य धरून कमाल 4,000 रुपये अर्थसहाय्य मिळणार. 25 ते 500 मेट्रिक टन क्षमतेसाठी प्रति मेट्रिक टन 7,000 रुपये ग्राह्य धरून कमाल 3,500 रुपये अर्थसहाय्य मिळणार. 500 ते 1000 मेट्रिक टन क्षमतेसाठी प्रति मेट्रिक टन 6,000 रुपये ग्राह्य धरून कमाल 3,000 रुपये अर्थसहाय्य. या सर्व प्रकारांमध्ये भांडवली खर्चाच्या 50% अनुदान देण्यात येणार आहे. योजनेचा उद्देश काय तर साठवणूक दरम्यान होणारे नुकसान कमी करणे, हंगामात जास्त आवक झाल्याने भाव कोसळणे टाळणे, हंगामाव्यतिरिक्त काळात कांद्याची टंचाई टाळणे आणि शेतकऱ्यांना जास्त नफा मिळवून देणे. इच्छुक शेतकऱ्यांनी लवकरच अर्ज करा. अर्ज करण्यासाठी महाडीबीटी पोर्टलला भेट द्या आणि आपल्या कांद्याला वाचवा. शेतकऱ्यांनो, आता कांद्याची साठवणूक सुरक्षित, टिकाऊ आणि फायदेशीर बिनधास्त करा आणि मिळवा 50% अनुदान. बाकी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला नक्की विसरू नका. सोबतच Agro Dream मराठीला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.